मनन श्रीगुरुस्तवन स्तोत्राचे ओवी 11 ते 15. ओम श्री गणेशाय नमः. ओम द्रा दत्तात्रेयाय विनवी. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. श्री आनंदनाथ महाराजाय नमः. कर्णकुंडलाकृती, वदन पाहता सुहास्य मूर्ती, भ्रुकुटी पाहता मना वेधती, भक्त भाविकांचे प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांचा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ यांचे स्वरूप अवर्णनीय आहे. त्यांच्या केवळ दर्शनाने भक्तांना अनिर्वचनीय असा आनंद होतो. आश्वासक, मंद सुहास्य असलेले त्यांचे वदन पाहताच भाविकांचे भान हरपते. मंगलमूर्तीप्रमाणे कुंडलाकृती, विशाल कान, कोरीव भुवया आणि प्रेमळ तरीही तेजस्वी नजर असे हे परब्रह्म चैतन्य पाहता कोणाचे चित्त आकर्षित होणार नाही? भुवयांचा आकारू, जेथे भुले धनुर्धरू, ऐसे रूप निर्धारू, नाही नाही जगत्रयी. सरळ दंड जानुप्रमाण, आजानुबाहू कर जाण, जो भक्तांवरद पूर्ण, ज्याचे स्मरणे भवनाश. श्री स्वामी समर्थांच्या भुवयांचा आकार एखाद्या धनुष्याप्रमाणे कोरीवाकृती होता. त्यांच्यासारखे रेखीव तेजस्वी रूप सर्व त्रैलोक्यांत इतरत्र कुठेही आढळणार नाही. श्री स्वामींची उंची 6 फुटांपेक्षाही अधिक होती. केळीच्या खांबासारखे सरळ लांब पाय, गुडघ्यापर्यंत पोहोचणारे लांब आजानुबाहू हात अशा अनेक दैवी लक्षणांनी युक्त अशी त्यांची तनू पाहताच भक्तांची दृष्टी खिळून राहत असे. सिद्ध किंवा अवतारी पुरुषांची जी शुभ लक्षणे वेदश्रुतींनी वर्णिलेली आहेत ती सर्व स्वामी समर्थांच्या ठाय्य होती. असा आपला हा वरदहस्त ते नेहमीच भक्तांच्या मस्तकी ठेवीत असत. गुडघ्यापर्यंत लांब असे हे हात सर्वव्यापकताही दर्शवतात. संपूर्ण स्थावर जंगम अशा चराचराला व्यापून राहिलेल्या स्वामींचे हात भक्तांच्या उद्धारासाठी, रक्षणासाठी कोठेही पोहोचू शकतात. भक्तांनी केवळ स्मरण केले असता प्रगट होणारे, भक्तांसाठी धावत येणारे असे हे स्मर्तृगामी अवधूत आहेत. त्यांचे केवळ नाम घेतले असता या संसारतापापासून आपली सुटका होते. ऐसा तू परात्परू परमहंस स्वरूप सद्गुरू, मजदाऊनी ब्रह्मचराचरू, बोलविला आधारू जगतासी. असा तू परात्परू म्हणजेच परमात्मा ईश्वर आहेस, तूच परमहंसरूपी सद्गुरू आहे. परमहंस ही एक योगमार्गातील सर्वोच्च अवस्था आहे. अशी अवधूत संन्यासावस्था प्राप्त करणारा महायोगी पुरुष गुणातीत तर असतोच, त्याच्या स्वरूपाचे वर्णन करणे देखील शब्दातीत असते. हे प्रभो, सकल जीवांच्या उद्धारासाठी सदेहरूप धारण केलेले तू परब्रह्म चैतन्य आहेस. नाम, रूप, आकृती, स्थावर, जंगमादी सृष्टीमध्ये तूच अष्टधा प्रकृतीने नटलेला आहेस. या सकल ब्रह्मांडामध्ये तूच भरून राहिला आहेस. या सर्व जगताचा आधार आणि आश्रय देखील तूच आहेस. तुझ्या या स्वरूपाचे ज्ञान आणि दर्शन होताच स्वानंदरसाची तृप्ती अनुभवता येते. हे समर्था, माझ्यावर हा कृपानुग्रह करून या जगाच्या कल्याणासाठीच तू हे स्तवन रचण्याची मला प्रेरणा दिली. ऐशा तुझ स्तवुनी मौन्य पावले सहस्त्रफणी, वेदश्वान होऊनी सदा द्वारी तिष्ठती. पुराणादिकांत कथन केल्यानुसार आपल्या सहस्त्रमुखांनी स्तुती करण्यासाठी जो विशेष प्रसिद्ध आहे असा शेषही तुझे वर्णन न करू शकल्याने मौन झाला.
हे गुरुराया, अगम्य असा तुझा महिमा गाताना जिथे वेदांनीही नेती नेती म्हणजे न इति म्हणत गरजून हात टेकले, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या चार मुख्य वेदांमध्ये या सृष्टीच्या सूत्रांचे धर्मविषयक नियम विस्तारपूर्वक सांगितलेले आहेत. असे हे शुद्ध ज्ञानाने परिपूर्ण वेद देखील श्वानरूप धारण करून तुझ्या द्वारी तिष्ठत उभे असतात. मग मन, बुद्धी, वाचा यांना अगोचर असलेल्या या परमेश्वरी तत्वाचे वर्णन आम्ही अज्ञानी बालकांनी कसे करावे बरे? श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.